हे फोटो पाहून काय आठवतंय? 2009 साली भारताने पाकिस्तानात खेळण्यास नकार दिल्यानंतर मग श्रीलंकेच्या संघाला पाकिस्तानने विचारणा केली आणि श्रीलंकेचा संघ दहशतवादी हल्ल्याचा धोका असूनही पाकिस्तानात खेळायला गेला होता आणि दुसऱ्या टेस्टच्या आधी म्हणजे 1 ते 5 मार्चच्या दरम्यान दहशतवादी हल्ल्याची पाकिस्तानच्या सुरक्षा अधिकाऱ्यांनी भीती जी वर्तवली होती आणि जेव्हा श्रीलंकेचा संघ गद्दाफी स्टेडियमवर जायला निघाला तेव्हा लिबर्टी स्क्वेअरजवळ लपलेल्या 12 दहशतवाद्यांनी श्रीलंकेच्या बसवर अंधाधुंद गोळीबार करायला सुरुवात केली. त्यावेळेस बस चालकाने प्रसंगावधान राखत बस थेट स्टेडियममध्ये घुसवली आणि मग घायाळ झालेल्या श्रीलंकेच्या खेळाडूंचे हे असे फोटो पाहायला मिळाले. स्टेडियमवरती हेलिकॉप्टर उतरवण्यात आलं आणि त्या हेलिकॉप्टरनं खेळाडूंना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आणि मग त्यांना श्रीलंकेत परत पाठवण्यात आलं. त्यावेळेसही म्हणजे 2009 साली सप्टेंबरमध्ये पाकिस्तानात चॅम्पियन्स ट्रॉफीचं आयोजन करण्यात आलं होतं. आता हे सांगायची गरज काय, तर यंदाच्या म्हणजे 2025च्या champions trophy स्पर्धेलाही दहशतवादी हल्ल्याचा धोका वर्तवण्यात आलाय. पाकिस्तानातली ही स्थिती पाहूनच भारतीय संघानं पाकिस्तानात खेळायला नकार दिला होता. अर्थात पाकड्यांच्या भारतविरोधी कारवाया हे पण त्याचं महत्त्वाचं कारण होतं. पण या रिपोर्टमुळे भारतीय संघाचा निर्णय बरोबर होता हेच सिद्ध झालंय. हा यंदाच्या स्पर्धेला असलेला अतिरेकी हल्ल्याचा रिपोर्ट आम्ही देत नाही आहोत, थेट पाकिस्तानी सुरक्षा अधिकाऱ्यांनीच याची भीती व्यक्त केली आहे. त्यामुळे भारतीय संघ बालंबाल बचावला हे असंच म्हणायची वेळ आली. हे संपूर्ण प्रकरण काय आहे हे आपल्याला पाहायचं आहे. मात्र त्याआधी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. यजमान देशानंच दहशतवादी हल्ल्याची भीती व्यक्त करावी म्हणजे यात ICCचं ढिसाळ नियोजन आणि पाकिस्तानच्या दबावापुढे शरण गेलेला काउन्सिल आणि भारताचं योग्य पाऊल या साऱ्या गोष्टी प्रकर्षाने पुढे येतात. म्हणजे भारतानं या स्पर्धेआधी पाकिस्तान टाकत असलेल्या दबावाला झुकला नाही आणि भारताचं म्हणजे टीम इंडियाचे सर्व सामने दुबईत खेळवले जात आहेत. सध्या भारत सेमीफायनलमध्ये धडक मारतोय आणि तिथे पाकिस्तानात जे संघ champions trophy 2025 खेळतायत त्या संघांवरती दहशतवादी हल्ला होण्याची भीती व्यक्त केली जाते. पाकिस्तान हा देश कोणत्याही स्पर्धेचं आयोजन करणारा सुरक्षित देश नाही ही भारताची ठाम भूमिका यामुळे पुन्हा एकदा किती योग्य आहे किंवा भारताचं हे धोरण किती योग्य आहे हे पुन्हा एकदा अवघं जग पाहत आहे. म्हणजे गोळी कुठून येईल, कशी येईल सांगता येत नाही, हल्ला कुठे होईल सांगता येत नाही आणि अशाच दबावात तुम्हाला वर्ल्ड कपच्या दर्जाची टुर्नामेंट खेळायची म्हणजे त्या संघांच्या खेळाडूंच्या मानसिकतेची कसोटी असणार आहे. आता पाकिस्तानने काय भीती वर्तवली आहे ते पहा. इस्लामिक स्टेट खुरसान प्रदेश म्हणजेच ISKP या संघटनेकडून खेळाडूंचं अपहरण केलं जाऊ शकतं अशी भीती व्यक्त करण्यात आली. फक्त खेळाडूच नाहीत तर सामने पाहायला येणाऱ्या परदेशी नागरिकांचं सुद्धा अपहरण केलं जाऊ शकतं अशीही भीती व्यक्त केली जाते. तेहरीके पाकिस्तान, आयसिस आणि बलुचिस्तानच्या काही अतिरेकी संघटना यासाठी तयार असल्याचंही सांगितलं जात आहे. पाकिस्तानच्या गुप्तचर विभागानं हा अलर्ट दिलाय. यात परदेशी नागरिकांचं अपहरण करण्याच्या दृष्टीनं या संघटनांनी बंदरं, विमानतळं, हॉटेल्स इथेही रेकी सुरू केली असल्याचं सांगितलं गेलंय.
अफगाणिस्तान गुप्तचर खात्यानं सुद्धा याला दुजोरा दिलाय. आता पाकिस्तानमध्ये कुठे सामने खेळवले जात आहेत तर ती ठिकाणं आहेत कराची, रावळपिंडी आणि लाहोर. आता पाकिस्तानने कशी सुरक्षा पुरवली आहे तेही पहा. लाहोरमध्ये सुरक्षेसाठी 8,000 सुरक्षा कर्मचारी, रावळपिंडीत 5,000 सुरक्षा कर्मचारी तैनात आहेत, तर खेळाडूंना पाकिस्तान लष्कर सुद्धा सुरक्षा पुरवतंय. पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील 135 पोलीस निरीक्षक, 72 वरिष्ठ अधिकारी, 200 पेक्षा जास्त महिला पोलीस, स्टेडियम परिसरात 10,000 पोलीस कर्मचारी, एका खेळाडूसाठी 100 पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत. हल्ल्याची नामुष्की टाळण्यासाठी पाकिस्तानची यंत्रणा जीवाचं रान करते. आता प्रश्न असा आहे की इतक्या दहशतवादी संघटना खेळाडू आणि सामने पाहायला येणाऱ्या परदेशी प्रेक्षकांच्या जीवावर उठणार असतील, त्यांना वेठीस धरून आपल्या मागण्या मान्य करण्याचा प्रयत्न करणार असतील, तर ही स्पर्धा आयोजित करण्याआधी ICCचे अधिकारी पाकिस्तानात आले होते तेव्हा त्यांना याबाबत माहिती नव्हती का? देव न करो, पण खेळाडूंवर किंवा परदेशी नागरिकांचं अपहरण झालं तर त्याची जबाबदारी कोण घेणार? ICC की PCB? स्पर्धा ही निरोगी वातावरणात खेळवली जावी इतकं साधं सोपं गणित ICCतल्या कोणत्या कारणास्तव ICCला समजलं नाही. भारतानं वारंवार ICCला पाकिस्तानात स्पर्धा घेऊ नका हे पुराव्यानिशी सांगितलं असताना सुद्धा मग ICC PCB प्रमुख मोहसिन नकवी यांच्या दबावाखाली का आली? मोहसिन नकवी यांना भारत पाकिस्तान सामन्याच्या वेळेस दुबईत 30 सीटच्या VIP बॉक्सची ऑफर देण्यात आली. मात्र या 30 सीटच्या VIP बॉक्सची किंमत 3.47 कोटी रुपये आहे हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी तो बॉक्स विकला, जेणेकरून ते पैसे PCBला मिळतील. म्हणजे एकीकडे कंगाल बुडालेली PCB, दुसरीकडे दहशतवादी हल्ल्याची भीती आणि त्याचा सामना करणारे जागतिक संघ, आणि तिसरीकडे परदेशी प्रेक्षकांचं अपहरण, याकडे ICCने कानाडोळा करून प्रेक्षकांची फसवणूक केली असं तुम्हाला वाटतं का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.